आपल्या माता रमाई आंबेडकर बुद्ध विहार सहयोगनगरच्या या परिसरामध्ये जे आपलं मैदान आहे, जे ध्वजस्तंभ आहे, त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर जशा स्वरूपाची संविधानाची प्रास्ताविका आणि ध्वजस्तंभ त्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे, तर त्याच धर्तीवरती आपल्या सहयोगनगरमध्ये देखील संविधानाची प्रास्ताविका या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. तसेच सुभेदार रामजी आंबेडकर वाचनालय या ठिकाणी आपण मागील पाच ते सहा वर्षापासून अविरतपणे चालवत आहोत. ते वाचनालय जे आहे त्याचा लाभ बरेचसे सहयोगनगरमधील आणि परिसरामधील जे मान्यवर आहेत, लोक आहेत, युवक आहेत, ते घेत असतात. परंतु जे अभ्यास करणारे जे तरुण आहेत की ज्यांना एम पी एस सीचा अभ्यास करायचा आहे किंवा ज्यांना बारावीचा अभ्यास करायचा आहे, असे जे गरजवंत मुलं आहेत त्यांना खाजगी ज्या अभ्यासिका आहेत त्या ठिकाणी हजार पाचशे रुपये जे काही महिना भरून त्या ठिकाणी त्यांना अभ्यासिकेमध्ये त्यांना जावं लागतं. तेव्हा अशा या गरजवंत मुलाची जी काही गरज आहे ती लक्षात घेऊन सुभेदार रामजी आंबेडकर वाचनालयाच्या वरती जवळपास दहा ते पन्नास फुटाचा जो स्पेस आहे त्या ठिकाणी आपण सुभेदार रामजी आंबेडकर अभ्यासिकेची निर्मिती या ठिकाणी करण्याचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. साहेबरावजी गायकवाड आपले युवा नेते यांच्या त्या संकल्पनेतून आणि त्यांच्या पाठपुराव्यामधून त्या दोन्ही गोष्टी या ठिकाणी घडून येत आहेत आणि त्याच कार्यक्रमाच्या निमित्तानं, त्याचं भूमिपूजन करण्याच्या निमित्तानं आज आपले मार्गदर्शक आदरणीय पूज्य भिक्खू शीलरत्नजी थेरो या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच नांदेडमधील ख्यातनाम बालरोग तज्ज्ञ आदरणीय सुधीरजी कोकरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच माननीय मिलिंदजी देशमुख साहेब जे आपल्या इथं नेहमीच या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला बोलावल्याबरोबर येतात, ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. तसेच माननीय प्रवीणजी साले साहेब ते देखील या ठिकाणी आपल्या विनंतीनुसार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तेव्हा मी प्रथमतः या सर्व मान्यवरांना तसेच पूज्य भिक्खू शीलरत्न थेरो यांना देखील विनंती करतो की आपले आदर्श तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे
बस. बस.
तसेच आपण संविधान प्रास्ताविकेचं भूमिपूजन करणार आहोत, त्या ठिकाणी आपण जाऊन त्या ठिकाणचं भूमिपूजन करूया. त्याच्यानंतर लगेच सुभेदार रामजी आंबेडकर अभ्यासिका जी आहे त्या अभ्यासिकेचं देखील त्या ठिकाणी आपण भूमिपूजन या ठिकाणी करण्यास करण्यासाठी या ठिकाणी प्रस्थान करूया. तेव्हा मी सर्वांना विनंती करतो की आपण त्या ठिकाणी जाऊया.
Buddhaṃ शरणं गच्छामि, Dhammaṃ शरणं गच्छामि, Saṅghaṃ शरणं गच्छामि। Dutiyampi Buddhaṃ शरणं गच्छामि, Dutiyampi Dhammaṃ शरणं गच्छामि, Dutiyampi Saṅghaṃ शरणं गच्छामि, Tatiyampi Buddhaṃ शरणं गच्छामि, Tatiyampi Dhammaṃ शरणं गच्छामि, Tatiyampi Saṅghaṃ शरणं गच्छामि। Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Etena saccavajjena sotthi te hotu sabbadā. Etena saccavajjena sabba dukkha sabba bhaya sabba roga vināsato. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ.
दान ददन्तु सदाये शील रखन्तु सर्वदा भावना भृता गच्छन्तु देवता गता सर्वे बुद्धा बल प्रताप च कानाचे बल अरहंतानाच तेजेन रखा वंदामि सब्बसो. सुखी हो, मंगल हो, दीर्घायुष्य लाभो. सर द्या ते सुखी हो, मंगल. द्या सर, द्या.
माणसं
हा वा वा. घ्या मावशी, गजबार मावशी. झाडच काढ सरबत झालं आता.
तुम्ही सिनियर म्हणून कुठे टाकायला गुलाल वाटायला आम्ही सिनियर आहोत.
आहेत ना, या.
मारायला भियाचं नाही, पैसे आणले साहेबराव. हा मग.
झाड उकडून काढसाल यायला एक काम चांगलं, धुरा उकडून काढतात ते कोणाचं आहे?
बोला सर. पूर्ण करण्याच्या शुभेच्छा मी त्यांना देतो. त्याच्यामध्ये अमेंडमेंट होत असतात, पण अमेंडमेंटच बदल आहे असा कांगावा राजकीय पक्ष करत असल्यामुळे काही संभ्रम निर्माण झाला होता. पण यू पी एस सीचे एम पी एस सीचा अभ्यास करणारे युवक जेव्हा ह्या अभ्यासिकेत येऊन अभ्यास करतील तेव्हा ते सत्य आणि वास्तव समाजासमोर मांडतील की समाजामध्ये हा संदेश गेला पाहिजे की संविधान कोणीच बदलू शकत नाही, अशी चौकटच इतकी मजबूत त्या संविधानाची आहे. अपप्रचाराला नागरिकांनी बळी न पडता स्वतः देखील हुशार होऊन काही निर्णय घेतले पाहिजेत. हा अपप्रचार होता आहे, आता हे निवडणुकीनंतर सिद्ध झालंय. पुढच्या काळात अशा अपप्रचाराला नागरिक बळी पडणार नाहीत एवढीच आमची अपेक्षा.